नमस्कार मित्रांनो, आपला आजचा जो टॉपिक आहे तो आहे grounding, त्यालाच आपण म्हणत असतो earthing. मित्रांनो, माझं नाव रवी चव्हाण. जर तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर तुम्ही या चॅनलला सबस्क्राईब करू शकता, जेणेकरून माझे जे नवीन नवीन व्हिडिओज आहेत त्याचे अपडेट्स तुम्हाला येत राहतील. तर मित्रांनो, आपण आपल्या व्हिडिओला स्टार्ट करूया. मित्रांनो, तुम्हाला जर माहिती असेल, आपण घरामध्ये grounding केलेलं असतं. जर तुम्ही बघितलं, आपल्या मोस्टली घरामध्ये 3 वायर येत असतात, त्याच्यामध्ये 2 फेज आणि 1 ग्राउंड दिलेलं असतं. मित्रांनो, आपल्याला तुम्ही जर बघितलं असेल किंवा ऐकलं असेल, मोस्ट ऑफ the केसेसमध्ये आपण म्हणत असतो की आपला इक्विपमेंट ग्राउंडेड असला पाहिजे, आपलं जी घराची इलेक्ट्रिसिटी आहे ती ग्राउंडेड असलं पाहिजे. याचं रिझन काय? जर तुम्ही बघितलं, याच्यापासून आपल्याला इजा होऊ नये याच्यासाठी आपण grounding करत असतो. जर तुम्ही बघितलं, आपल्या घराला पण grounding केलेलं असतं. मला असं वाटतं की तुमच्यापैकी कोणी नसेल की ज्याने आपल्या घरामध्ये जी एक टीप असते आणि त्याच्यावर वायर वाउंड केलेली असते आणि ती जमिनीमध्ये इन्सर्ट केलेली असते आणि त्याला पाणी कोणी टाकलं नसेल. मित्रांनो, मी त्याचा कॉन्सेप्ट तुम्हाला सांगणार आहे, त्याच्या मागचा technical बॅकग्राऊंड तुम्हाला त्याचं समजून सांगणार आहे. आपण earthing का करतो आणि पाणी का टाकतो earthingला. तर मी आशा करतो की तुम्ही शेवटपर्यंत हा व्हिडिओ बघसाल, जेणेकरून तुम्हाला जो त्याचा technical बॅकग्राऊंड आहे तो समजेल. मित्रांनो, जर तुम्ही बघितलं, जेव्हा आपल्या घरामध्ये एखादा electric शॉक लागतो, म्हणजे शॉक सर्किट होतं, तर त्या केसमध्ये काय होतं, खूप हाय रेटने तो करंट फ्लो होत असतो आणि जो फॉल्टी करंट असतो तर तो वाहून नेण्याचं काम जे असतं ते earthing वायरचं असतं. काय जी अर्थ वायर आहे किंवा ग्राउंड वायर आहे तर तो फॉल्टी करंट जो आहे त्याच्या थ्रू ग्राउंडला रिलीज करत असते. त्याच्यामुळे काय होतं, आपल्याला शॉर्ट सर्किट होत नाही, म्हणजे आपल्याला शॉक लागत नाही. मित्रांनो, जर तुम्ही बघितलं असेल, आपण जेव्हा त्या earthingला पाणी टाकत असतो तर त्याचं रिझन काय असतं, त्याच्यामध्ये त्याचा जो technical कॉन्सेप्ट आहे असा आहे की त्याच्यामध्ये काय असतं, जेव्हा आपला जो फॉल्टी करंट त्याच्या थ्रू फ्लो होत असतो आणि जेव्हा जमीन कोरडी असते तर त्या केसमध्ये काय होतं, जी कोरडी जमीन आहे ती त्याला रेजिस्ट करत असते. म्हणजेच काय, सपोज माझा वरच्या डिरेक्शननी सपोज करंट फ्लो होतोय हाय रेटनी आणि जर त्याला अपोज होत असेल म्हणजेच रेजिस्ट होत असेल जमिनीकडून, तर त्या केसमध्ये काय होतं, आपल्याला झटका बसायचे चान्सेस वाढतात. म्हणजेच काय, आपण त्या केसमध्ये जास्त सेफ राहू शकत नाही, नॉर्मल झटका तरी आपल्याला त्या केसमध्ये लागू शकतो. तर त्याच्यामुळे आपण काय करतो, earthingला पाणी टाकतो. तर पाणी का टाकतो, तर त्याच्यामध्ये काय होतं, जेव्हा आपण त्या जमिनीला ओलं करतो तर त्या केसमध्ये काय होतं, ती जी जमीन आहे किंवा जी माती आहे त्याचं Resistance कमी होऊन जातं.
तर त्याच्यामध्ये काय होतं, जो फॉल्टी करंट आहे तो इझिली ग्राउंडला फ्लो होत असतो, त्याच्यामुळे आपल्याला शॉक सर्किट त्याच्यामुळे आपल्याला शॉक लागत नाही. जर त्या केसमध्ये जर ती जमीन कोरडी असेल तर त्या केसमध्ये काय होतो, रेझिस्टन्स वाढून जातो आणि आपला जो करंट आहे तो हाय रेटने फ्लो होत नाही आणि आपले मोस्ट ऑफ the केसेसमध्ये आपले इक्विपमेंट त्या केसमध्ये डॅमेज होतात आणि आपल्याला पण शॉक लागण्याचे चान्सेस वाढून जातात. त्याच्यामुळे आपण grounding ला मोस्ट ऑफ the केसेसमध्ये पाणी टाकत असतो. हे सगळ्यांनी अनुभवलं असेल, हे प्रॅक्टिकली पण तुम्ही करून बघितलं असेल घरी, जर केलं नसेल तर तुम्ही माझा हा व्हिडिओ बघितल्यानंतर नक्की करा. आता जर तुम्हाला प्रॅक्टिकल एक्झाम्पल सांगायचं झालं, जर तुम्ही तुमच्या घरामध्ये बघितलं असेल refrigerator, refrigerator च्या कधी बॅकसाईडला जाऊन बघा, त्याच्यामध्ये येलो वायर जी आहे ती अप्लायन्सला कनेक्टेड असते, म्हणजे प्रोडक्टला कनेक्टेड असते. तर ती का लावलेली असते? तर त्या केसमध्ये काय होतं, जेव्हा अप्लायन्स म्हणा किंवा refrigerator म्हणा, जेव्हा त्याच्यामध्ये त्या केसमध्ये काय होतं, जो फॉल्टी करंट आहे तर त्या grounding जी वायर असते त्याच्या थ्रू ती आपल्या ग्राउंडला रिलीज करते. तर त्याचं बेसिक रिझन तो आहे, तो grounding त्याच्यासाठी प्रोव्हाइड केलं. जर तुम्ही ती येलो वायर बघितली तर त्याच्यामुळे काय होतं, आपल्याला शॉक लागत नाही आणि आपण त्या केसमध्ये सेफ राहतो. जर तुम्ही बघितलं, जेव्हा इंडस्ट्री लेवलला त्याची टेस्ट केली जाते तर त्या केसमध्ये असं असतं की त्याला हाय करंट त्याच्यामध्ये फ्लो केला जातो आणि त्याचं रेझिस्टन्स मेजर केलं जातं. जर त्या केसमध्ये जर तो रेझिस्टन्स कमी असेल तर ती grounding आपल्यासाठी ओके आहे. कारण का? कारण की तो जो फॉल्टी करंट आहे तो इझिली ग्राउंडेड होऊन जातो. आणि जर सपोज त्या केसमध्ये जर ते रेझिस्टन्स जर जास्त असेल तर त्या केसमध्ये काय होतं, आपला grounding टेस्ट फेल होऊन जाते त्या केसमध्ये, कारण की त्याला रेझिस्टन्स जो आहे तो अपोज करतोय करंट फ्लो करण्यासाठी. तर त्याच्यामुळे जर तुम्ही बघितलं, जेव्हा इक्विपमेंट टेस्ट करत असतात, जसं की refrigerator असेल, बाकीचे जे आपले इक्विपमेंट्स आहेत यांची safety test केली जाते, जेणेकरून जेव्हा तो कस्टमर युसेज करेल तर त्यावेळेस तो सेफ राहिला पाहिजे. त्याच्यासाठी आपण याचा grounding टेस्ट करतो. मित्रांनो, आशा आहे की तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल. जर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही नक्कीच या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करू शकता.